भाभानगर भागास लागून असलेल्या दादासाहेब गायकवाड सभागृहाच्या मागील बाजूस नंदिनी नदीच्या काठावर जिलेटिन नळ्यांचा मोठ्या प्रमाणावर साठा मिळून आला. सणासुदीच्या काळात साठा मिळून आल्यानं परिसरात खळबळ निर्माण झाली. मुदतबाह्य नळ्या असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आलंय. संभाव्य शक्यता लक्षात घेता डॉग स्क्वॉड आणि बॉम्बशोधक पथकाकडून नळ्यांची तपासणी करण्यात येऊन साठा जप्त करण्यात आलाय. नंदिनी नदीपात्राच्या काठावर मोठ्या प्रमाणावर ज्वलनशील जिलेटिन नळ्यांचा साठा असल्याचे नागरिकांच्या लक्षात आले. जागरूक नागरिकांनी त्वरित मुंबई नाका पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. साठा मोठा असल्याने त्वरित डॉग स्क्वॉड आणि बॉम्बशोधक पथकास पाचारण करण्यात आले. त्यांच्या माध्यमातून नळ्यांच्या साठ्याची सखोल पाहणी केली गेली. खाणकाम व्यवसायात वापरण्यात येणाऱ्या जिलेटिन नळ्यांचा साठा असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. तसेच सर्व नळ्या मुदतबाह्य असल्याचंही पोलिसांनी सांगितले. असे जरी असले तरी त्यावर काही वस्तू पडली असता किंवा अचानक त्यांचा स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. पोलिसांनी पुढील कारवाईसाठी संपूर्ण साठा जप्त केलाय.
आज अ, जागरूक नागरिकांमुळे नासर्डी अ, नदी जी आहे गायकवाड सभागृहाच्या जवळची, त्या ठिकाणी काही अ, म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी बी डी एस टीम बोलून घेतली मी, ज्यामध्ये त्यांचा डॉग स्क्वॉड देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केली असता सदरचे ज्या कांड्या आहेत, ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत, ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात, जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात. आणि या ठिकाणी अ, आ- कोणी अज्ञात व्यक्तीने अ, या ठिकाणी टाकलेलं आहे. याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत.
आपण अशा पद्धतीनं हे जे पदार्थ सापडले ते धोकादायक.
आता बी डी एस ची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही आहे ती, म्हणजे ते एक्सपायर आहेत असे सांगतात ते, परंतु तरी देखील अ, निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे. असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत.
परिसरात जे काही सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत घेणार आहात का?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेले आहेत. सीसीटीव्हीची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबाबत आम्ही उलगडा करू.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.